तुम्हाला माहिती आहे आयुष्याचा खरा अर्थ काय? उद्याची चिंता न करता सध्याचा क्षण आनंदाने जगणं, फळाची अपेक्षा न करता प्रामाणिकपणे कष्ट करत राहणं, मेहनत करत राहणं, आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन पुढं जाणं, आपल्या अपमानाचं, अपयशाचं उत्तर हे दुप्पट काम करून देणं, कुणाला न फसवता, कुणाला न लुबाडता पुढं जाणं, आपल्या मनात कितीही दुःख असलं, वेदना असल्या तरी आपल्या कुटुंबासोबत दोन चार क्षण आनंदाचे घालवणं, त्यांच्यासोबत बिना तळतळाटाचे दोन घास खाणं आणि स्वप्न उशाला घेऊन झोपून पुन्हा सकाळ नव्या दमाने प्रयत्न करणं, हाच आयुष्याचा साधा आणि सरळ अर्थही आहे आणि जीवनाचा मार्गही आहे. परंतु काही लोक म्हणतील की एवढं साधं सरळ वागून काय उपयोग आहे? जर तूप सरळ बोटाने निघत नसेल तर वाकडं बोट करावं लागतंच की. अहो, काय गरज आहे वाकडं बोट करायची किंवा वाकडा मार्ग निवडायची, एवढा साधा सरळ मार्ग आपल्या समोर असताना? जर तूप सरळ बोटाने निघत नसेल तर त्या तुपाची भरणी प्लास्टिकची असेल तर ती उन्हाला ठेवा किंवा लोखंडी असेल तर ती गॅसवर.